स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ म्हणजे महत्त्वाची माहिती सांगणार आहे. माहिती काय आहे ती सांगते आधी. बघा, आपण कुठलाही बिझनेस करतो, कुठलाही जॉब करतो, कुठेही काही काम करतो, तर आपल्याला काय हवं असतं की आपल्याला ग्रोथ मिळावी. ग्रोथ म्हणजे काय, तर पैशाच्या बाबतीत, आपल्या सॅलरी बाबतीत, आपल्या कामाबाबतीत, आपल्या सगळ्या गोष्टींबाबतीत आपल्याला ग्रोथ मिळावी. आता ती ग्रोथ मिळत नसल्यावर आपलं मन काय होतं, चलबिचल होतं. मग आपण वेगळ्या वेगळ्या गोष्टी त्यामध्ये हे करतो. तर मला तुम्हाला असं सांगायचं आहे की आपण खूप साऱ्या देवधर्मातल्या गोष्टी करतो, आध्यात्मिक उपाय करतो, सगळ्या गोष्टी करतो, सगळं करून बसतो, पण आपल्याला काय प्रगती मिळत नाही. का मिळत नाही? जसं मी तुम्हाला दरवेळेस सांगते, कर्म प्रारब्ध हे भोग तुम्हाला भोगणं आहे आणि त्याशिवाय तुम्हाला पुढच्या गोष्टी मिळणार नाही. त्याचबरोबर भोग संपवण्यासाठी कर्म चांगले असणं खूप गरजेचं आहे. जोपर्यंत आपण आपले कर्म चांगले ठेवत नाही तोपर्यंत तुम्हाला कुठल्याच गोष्टी मिळणार नाही. आता मिळाल्यावर त्या कशा कंटिन्यू ठेवायच्या, तर हा मिळालंय आणि मग त्याच्यासाठी इतकं उत्साहित व्हायचं, बापरे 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 मला मिळालं आणि आता मी इतकी आनंदी आहे. आणि आनंद झाल्यावर बाकी सगळा जो त्याच्या मागचा कष्ट जो तो त्या देवताने घेतलेला आहे तो विसरून जायचं, असं चालत नाही. त्यासाठी बघा काय काय असतं ना, तुम्हाला जर का समजा तुमच्या आयुष्यात कुठल्याही प्रकारे जर का ग्रोथ हवी असेल तर वैदिक शास्त्रानुसार किंवा आध्यात्मिक शास्त्रानुसार काही गोष्ट फुलवण्यासाठी म्हणजे त्या पुढे नेण्यासाठी काही गोष्टी कराव्या लागतात. जसं नामस्मरण करावं लागतं. नामस्मरण केल्याने काय होतं, आपलं मन शुद्ध होतं. नामस्मरण केल्याने काय होतं, आपले इष्ट दैवतांकडे आपलं जे मन आहे ते जातं आणि त्यांना असं लक्षात येतं की हो, हे बाळ आपल्यासाठी, आपल्या नावासाठी, आपल्या ह्याच्यासाठी आतुर आहे आणि आपल्याला त्याच्यासाठी काहीतरी करायला हवं. आणि ते करतात पण, आपण त्यांचे बाळ आहोत त्यामुळे ते करतात पण. तर कुठल्याही गोष्टी असू दे, तुमचा बिझनेसमध्ये ग्रोथ, तुमच्या कुठल्याही म्हणजे परीक्षेत, अभ्यासात, कशातही ग्रोथ, सॅलरीमध्ये ग्रोथ, कोणत्याही ग्रोथसाठी तुम्हाला मला एक छोटीशी गोष्ट आज एक सांगायची आहे, एक उपाय करायचा आहे, छोटासा उपाय करायचा आहे आणि तो उपाय तुम्ही जर का केला तर तुम्हाला खूप असे सुंदर रिझल्ट्स दिसतील आणि त्या रिझल्टबरोबर तुम्हाला कर्म, कष्ट हे गोष्ट करणं गरजेचं आहे. मला बरेचसे जण कमेंट करतात, मॅडम, ताई, मग हेच करत बसलं तर मग काम कोण करणार? म्हणजे हे मला हे कळत नाही की मी म्हणजे जे कोणी व्यक्ती उपाय सांगतात ते तुम्हाला हे सांगतात का की नाही तुमचे कामधंदे सोडून द्या आणि हे उपाय करून घ्या. उपाय हा वरची डेकोरेशन असते. आता समजा तुम्ही एखाद्या ठिकाणी जाता, एखादं फूड जेव्हा खाता, त्या फूडमध्ये जर का एखादी प्लेटमध्ये तुम्हाला फूड नुसतं असंच टाकून दिलं, सगळं मिक्स करून दिलं, तर तुम्हाला ते खाऊशी वाटेल का? नाही वाटणार. आणि एकाच ठिकाणी व्यवस्थित प्रॉपर प्लेटिंग करून दिलं, त्यावर वरती डेकोरेशन, कोथिंबीर, लिंबू असं छान सजवून दिला, तर तुम्हाला कोणतं घेऊशी वाटेल? त्याच प्रकारे ही वरची डेकोरेशन असते, हे वरचं डेकोर आयटम्स असतात ज्यांनी तुम्हाला त्यावर फक्त भर घालायची, म्हणजे ते सुंदर दिसणार. कर्म, कष्ट, प्रारब्ध हे ऑलरेडी तुम्ही त्या प्लेटमध्ये म्हणजे ते जे पदार्थ आहे त्यामध्ये तुम्ही केलेलं आहे, फक्त वरची डेकोरेशन करून तुम्हाला तुमच्या गोष्टी सुधरवायच्या असतात. तर यासाठी कुठलाही उपाय, कुठलाही मंत्र, कुठलाही स्तोत्र, कुठल्याही गोष्टी तुम्हाला करायच्या असतात. ठीक आहे. आणि त्याचबरोबर मी सर्वात जास्त आध्यात्मिक किंवा वैदिक किंवा आपल्या भारतीय कल्चरवर मी जास्ती हे देते, भर देते. ज्याच्याने मला काय होतं, ज्याच्याने मला असं वाटतं की आपल्या भारतीय संस्कृतीनुसार आपण काही उपाय केले तर ते बरे आहे. खूप सारे म्हणजे आता मी माझा कालच्या व्हिडिओमध्ये एक स्विच वर्ड सांगितला, एक तुम्हाला दत्त मंत्र सांगितला, दत्त शब्द सांगितला, दत्त मंत्रच म्हणता येईल त्याला. जसं महालक्ष्मीचा एक वर्ड म्हणजे श्री महाबीज मंत्र आहे, तसा दत्तांचा हा बीज मंत्र दुरंत देव आहे आणि ते बरेचसे जणांना त्याचे रिझल्ट्स आलेले आहेत. त्यामुळे तो वर्ड खरंच खूप प्रभावी आहे. तुम्हाला श्री गुरुदेव दत्त किंवा दुरंत देव, दुरंत म्हणजे कुठली गोष्ट तुरंत देण्यासाठी ते दुरंत देव आहेत. खूप पटकिनी आपल्या अडचणींना धावून येण्यासारखे आपले दत्तगुरू आहेत. तसंच जसं माता लक्ष्मीसाठी फक्त आणि फक्त श्रीम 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 श्रीम, फक्त श्रीम श्रीम तुम्ही केलं, श्रीमनी माता लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होते. हा माता लक्ष्मीचा बीज मंत्र आहे. तसंच तुमच्या कुठल्याही गोष्टीमध्ये सेल्स असू दे, क्लायंट्स येत नाहीये, बिझनेस ग्रो होत नाहीये, तुमचा पगार वाढ होत नाहीये, केस पुढे जात नाहीये, अभ्यासात प्रगती होत नाहीये, घरात ज्या लेडीज आहेत त्यांना काही सुधरत नाहीये, त्यांच्या आयुष्यात काही ग्रोथ होत नाहीये, अशा लोकांसाठी एक वर्ड किंवा एक शब्द हा महत्त्वाचा आहे, तो म्हणजे पुष्पित. आता ह्याला तुम्हाला म्हणायचं नाहीये, ह्या शब्दाला तुम्ही म्हणाल परत तुम्ही एखादा वर्ड घेऊन आला तर हा वर्ड तुम्हाला म्हणायचं नाहीये. पुष्पित हा वर्ड तुम्हाला 5 मिनिटासाठी तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायचा आहे. कधी तुम्हाला एक छोटासा कागद घ्यायचा आहे. आता माझ्याकडे ते कागद नाही दाखवलं असतं तुम्हाला. एक व्हाईट कलरचा कुठला तरी कागद घ्यायचा आहे. त्या व्हाईट कलरच्या कागदवर कॅपिटल लेटर्स, म्हणजे इंग्लिशमध्ये लिहिणार असेल तर कॅपिटल लेटर्स आणि मराठीत लिहिणार असेल तर पुष्पित, पुष्पित मी इथे लिहून देते तुम्हाला, पुष्पित इंग्लिशमध्ये पण आणि मराठीत पण. पुष्पित तुम्हाला एका छोट्याशा कागदावर लिहायचं आहे आणि ते तुमच्या वॉलेटमध्ये ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही बाहेर जाता, जेव्हा तुम्ही तुमच्या जॉबला जाता, क्लायंट्सकडे जाता, बिझनेस वाढवण्यासाठी जाता, घरात जर का तुमच्या घरात प्रगती होत नाहीये तर तुमच्या धान्यात हा वर्ड ठेवा. हे शब्द धान्य म्हणजे तुमच्या घरात गहू आणि तांदूळ हे सगळ्यात महत्त्वाचे आहे. त्यातल्या त्यात तांदळामध्ये ठेवलं तर तांदूळ ही अन्नपूर्णा मातासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. तांदळाच्या डब्यात पुष्पित नावाचा शब्द तुम्हाला ठेवायचा आहे, शब्द लिहून ठेवायचा आहे.
तुमच्या वॉलेटमध्ये, तुमच्या गल्ल्यात ठेवू शकता. अशा प्रकारे हा शब्द पुष्पित हा शब्द तुम्हाला रंगीत शब्दाने हिरव्या पेननी लिहायचा आहे. हिरव्या पेननी, कारण हिरवा म्हणजे ग्रोथ. कुठल्याही प्रकारचा निळा, लाल, काळा वापरायचा नाही आहे, हिरव्या रंगाने लिहायचा आहे पुष्पित, आणि तो कागद तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. अजून त्यामध्ये तुम्हाला काय छान करता येईल, तुम्ही एखादं फूल ड्रॉ करू शकता. एक फूल ड्रॉ करायचं, त्याच्या आजूबाजूला एक फूल ड्रॉ करू शकता आणि त्यामध्ये पुष्पित लिहू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला वॉलेटमध्ये 4-5 लिहून ठेवले, वॉलेटमध्ये तुमचं जे गल्ला असतो त्या गल्ल्यामध्ये, धान्याच्या डब्यामध्ये, तुम्ही स्टुडंट असाल तर पुस्तकामध्ये तुम्हाला हे ठेवायचं आहे. याने तुम्हाला ग्रोथ दिसून येईल आणि तुम्ही ते बघितलं की तुम्हाला ते पुष्पित हा शब्द आठवेल. आणि पुष्पित होणं म्हणजे काय, एखाद्या गोष्टीमध्ये ग्रो होणं. आणि हा एक वैदिक शब्द आहे जो आपल्याकडे ग्रोथ आणतो. तर त्या ग्रोथला अट्रॅक्ट करण्यासाठी तुम्हाला पुष्पित ह्या शब्दाचा उच्चार करायचा आहे, तुमच्या आजूबाजूला ठेवायचा आहे, तुमच्या गल्ल्यात, तुमच्या पुस्तकात जिथे होईल तिथे तुम्हाला ते ठेवायचं आहे. खूप प्रभावी शब्द आहे, वैदिक शब्द आहे, वापरून बघा, एकदा ट्राय करून बघा. 21 to 40 डेजमध्ये तुम्हाला रिझल्ट्स दिसतात. त्यामुळे नक्की या गोष्टीला हे करा. कुठलीही सेवा, कुठलाही उपाय, कुठलीही गोष्ट करताना मनात किंचित भर जरी शंका आली त्या उपायाला काही अर्थ नाही, उपाय तिथेच नष्ट होतो. आलं लक्षात? तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया परत. पण त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.